दादांवर तर तुम्ही सगळेजण अनेक वर्षापासून प्रेम करतात, ते तर तुमचेच आहेत आणि याला उतराय होण्यासाठी आम्ही नक्कीच शर्थीचे प्रयत्न करू. दादांना सगळ्यांनी हीच साथ कायम देण्याची आवश्यकता आहे आणि तुम्ही द्याल ही आशा बाळगते. तुम्ही सर्वांनी आजपर्यंत मला खूप प्रेम दिलेलं आहे आणि तुम्ही मला ही संधी द्याल ही आशा बाळगते.
गेले 15 वर्ष या भागाची लोकप्रतिनिधी आणि त्याच्या आधी 2 वर्ष म्हणजे लोकसभा लढायचा जेव्हा निर्णय गेला त्याच्यामुळे मी 2 वर्ष आधी सगळा मतदारसंघ फिरले होते. त्याच्यामुळे मला मतदारसंघात फिरणं म्हणजे एक कुटुंबात म्हणून आम्ही मतदारसंघात काम करतो. हे गेले जवळपास 18 वर्षाचे माझे वैयक्तिक प्रेमाचे ऋणानुबंध आहेत. आपल्याला आठवत असेल की 2009 मध्ये मी पहिल्यांदा लोकसभा जेव्हा निर्णय घेतला पक्षाने मला तिकीट द्यायचा, त्याच्या आधी मी 2007 पासून माझ्या लोकसभा मतदारसंघात सातत्याने फिरत होते.